धक्कादायक घटना समोर आली आहे एका सतरा वर्ष मुलीवर चौघांनी केला बलात्कार सतरा वर्ष विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण करणारे चार नराध मटके चार दिवसांची पोलीस कोठडी पोलीस निरीक्षक प्रविणा यादव यांनी दिली माहिती छत्रपती संभाजी नगरात बनसीलाल नगरातील खाजगी हॉस्टेलमध्ये या हॉस्टेलमधून बेपत्तास झालेल्या एका सतरा वर्ष मुलीवर चौघांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे कारण आई वडिलांसोबत वाद झालेल्या रागाच्या भरात तिने हॉस्टेल सोडले होते वेदांतनगर पोलिसांनी मुलीला पुण्यातून शोधून आणले तिचा जबाब नोंदवला असता तिच्यावर चौघांनी मदतीच्या बहाण्याने बलात्कार केल्याचं समोर आले समाधान शिंदे निखिल बोर्ड प्रदीप शिंदे रोहित ठाकरे अशी संशयितांची नावे आहेत त्यांना अटक करण्यात आले असून न्यायालयात हजर केले असता चार दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे असे पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी सांगितले आहे तर पुढील तपास पोलीस करीत आहे ब्युरो रिपोर्टर नरहरी राठोड नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर एका मुलीचे वडील आले की माझी मुलगी जी आहे हॉस्टेल ला होती गर्ल्स हॉस्टेल ला परंतु ती जी आहे इथून निघून गेलेली आहे अद्याप ती मला मिळून आलेली त्यावरून आम्ही जो आहे तर मुलगी कोणतरी अद्याप व्यक्तीने घेऊन गेले असा गुन्हा दाखल केला आणि त्यावरून त्या मुलीचा शोध घेतला असता त्या मुलीकडे जो अगोदरचा नंबर होता तो नंबर वन होता तिने तो नवीन नंबर घेतला तर मग माहिती आम्ही काढली करून तिथून आणि म्हणजे जिथून तिने सीम वगैरे घेतले त्या त्या ठिकाणाहून आम्हाला थोडीशी माहिती मिळाली आणि त्या सीमला आम्ही ब ट्रेस केला तर फक्त एकदाच तो चालू झाला होता त्याच्यानंतर तो सीम बंदच होता मग त्यानंतर आम्ही त्याची सीरियार वगैरे काढल्यानंतर मला काही लोकांची जास्त कनेक्टेड होती याची थोडी माहिती मिळाली आणि त्यावरून थोडंसं आणखी आम्ही सर्च केला असता ती आणखी दोन तीन ठिकाणी कुठे कुठे ती गेली आणि नंतर मग तिचं जो आहे एक दोन वेळेस म्हणजे तिने एक दोन ठिकाणी आणखी फोन नंबर चेंज केल्याचे मला जाणवले आणि मग जेव्हा मला जे दुसरे मिळत होते तर ते फोन नंबर्स मी जे आहे लोकेशनला वगैरे टाकून त्याचे मी हे काढलं तर मग मला पुण्याला सदस्य मुलगी ही एक आठ दिवसांनी मिळून आली पण त्या दरम्यानच जी आहे तर ती मिळाल्यानंतर तिचा जेव्हा मी जावं वगैरे घेतला तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ती ज्या ज्या ठिकाणी गेली त्या त्या ठिकाणी तिच्यासोबत जी आहे काही लोकांनी जे आहे तर अनैतिक संबंध ठेवले आणि तिच्यावर त्या पद्धतीने शारीरिक अत्याचार झाले तर त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये मी जे आहे पोक्सो ऍक्टनुसार कलम सेक्शन वाढून केले आणि त्यानुसार परत तपास केला असता सदस्य मुलगी जी आहे पुसद यवतमाळ या ठिकाणी गेली तिथे एका मुलाने रोहित ठाकरे नावाच्या मुलाने तिच्यावर अत्याचार केला त्याच्यानंतर ती जी आहे नाशिकमध्ये मनमाड या ठिकाणी गेली तर त्या ठिकाणी निखिल गाय गायडे म्हणून जो नावाचा मुलगा आहे त्याने तिच्यावर अत्याचार केला त्याच्यानंतर ती वसमत हिंगोरी या ठिकाणी गेली परभणी या ठिकाणी गेली तर त्या ठिकाणी प्रदीप शिंदे नावाचा मुलगा आहे म्हणजे तो त्याने तिच्यावर अत्याचार केला त्याच्यानंतर ती पुणे या ठिकाणी गेले त्या ठिकाणी गेले असं समाधान शिंदे नावाच्या मुलाने तिच्यावर अत्याचार केल्याचे लक्षात आले या लोकांचे जे आहे तर नावं डिटेक्ट करून त्यांचे नंबर्स वगैरे हो काढून त्यांचे लोकेशन वगैरे हो सर्च करून मी आमची जी आहे पथकं दोन पथकं जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी थी रवाना केले अगोदर मुलीला पण आणण्यासाठी तीन चार जिल्ह्यामध्ये सगळ्या दोन्ही पथकांनी जाऊन तपास वगैरे केला आणि तेव्हा मिळून आले आणि आता ह्या आरोपींचा पण शोध घेण्यासाठी